जे मुद्दे आम्ही ठेवले होते त्या मुद्द्याच्या संदर्भात तिन्ही पक्ष इंटरनली डिस्कस करणार त्याच्यामध्ये अजून काही ऍडिशन करायचं आहे का ऍडिशन त्या ठिकाणी केलं नाही आणि नंतर मग असणारा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट सेशनचा असताना फायनल आता असताना इतर मुद्दे जे आहेत त्या इतर मुद्द्यांवरती असणारा चर्चा कंटिन्यू राहणार आहे मला फक्त जायचं असल्यामुळे मी असं ते बैठकीतून बाहेर जे काही आमचं आत्ता ठरलेलं आहे ते म्हणजे या आघाडीच इंडिया होऊ नये ही आम्ही ही दक्षता घ्यायचं असताना त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळे जरी असलं तरी फुकून फुकून द्यायचं असं मी ठरवलं तुमच्याकडून त्याच्यामुळे बोला त्याच्यामुळे असणार शेअरिंग जे आहे हा आमचा नेक्स्ट फेजचा चा इश्यू राहणार आहे फर्स्ट फेजचं जे आहे ते एक कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग हा फेज पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे त्याच्यामुळे त्या फेजची असणारी अर्धवट चर्चा झाली अर्धवट चर्चा सुरुवात इंडिया आघाडी इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही जे काही अध्यक्ष आणि काँग्रेस माहितीप्रमाणे दोघही पाठ झालेले आहेत काँग्रेस वेगळी आहे एसपी सुद्धा वेगळी आहे माझी माहिती आहे होऊ नये ही माझी इच्छा आहे परंतु हकीकत अशी आहे की दोघं बेगे चाललेत अशी परिस्थिती आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र कसं होऊ नये हे आम्ही असं पाहतो तर